खरीप हंगामाचं सोनं मानलं जाणारं सोयाबीन सध्या खूप चर्चेत आहे. दरवर्षी शेतकरी पेरणीपासून ते विक्रीपर्यंत भावाच्या चढ उतारात अडकतो. कधी हवामानाचा फटका, कधी आंतरराष्ट्रीय बाजाराचा दबाव, तर कधी सरकारच्या निर्णयांचा परिणाम होतो. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी सोयाबीन हे महत्वाचं पीक आहे, पण भाव सतत बदलत असल्यामुळे शेतकरी संभ्रमात पडतो. आज आपण पाहणार आहोत सप्टेंबर 2025 अखेर सोयाबीनचे भाव काय असतील, कुठे जास्त भाव मिळत आहेत, पुढील आठवड्यात भाव कुठल्या दिशेने जाऊ शकतात आणि शेतकऱ्यांनी निर्णय घेताना नेमकं कसे घ्यावे. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agricoच्या सोयाबीनच्या या अत्यंत आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया सध्याची नेमकी बाजार स्थिती सोयाबीनची काय आहे. तासगाव बाजारमध्ये सोयाबीन भाव 4800 रुपयांपर्यंत पोहोचले, तर वाशिम, अकोला, जालना, मूर्तिजापूर, मंगरुळपूर आणि अहमदपूर सारख्या बाजारांमध्ये भाव सरासरी 4100 ते 4300 दरम्यान स्थिर आहेत. काही ठिकाणी जसे की हिंगणघाट येथे भाव 3200 ते 3500 इतके देखील कमी आहेत. तरीही तेथे उच्चतम भाव 4300 ते 4400 पर्यंत पोहोचत आहे. यावरून स्पष्ट होतंय की जास्त आवक असलेल्या बाजारात भाव तुलनेने स्थिर आहेत, तर कमी आवक असलेल्या बाजारात भाव हे झपाट्याने वाढलेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता नेमकं मागील आठवड्याभरात किंवा या मागच्या काही आठवड्यांमध्ये बाजारात भाव कमी झाले, तर काही बाजारात भाव वाढले. लातूर आणि वाशिम मध्ये भाव थोडे कमी झाले, पण तासगाव, अहमदपूर आणि अकोला बाजारात भाव वाढले. सरासरी दर 4100 ते 4300 दरम्यान स्थिर राहिले आहेत. ही स्थिरता पुढील आठवड्यात किंचित वाढीच्या दिशेने सरकण्याची मात्र शक्यता आहे. पावसाळ्यामुळे पुढील काही आठवड्यात आवक थोडी कमी राहण्याची शक्यता आहे. स्थानिक खरेदी आणि आंतरराष्ट्रीय मागणीचा परिणाम हा भावावर दिसणार आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही बाजारात भाव 4700 ते 4800 रुपयांपर्यंत देखील पोहोचण्याची शक्यता तज्ज्ञांच्या माध्यमातून व्यक्त केली जाते. आता शेतकऱ्यांसाठी सल्ला असा आहे की तातडीची गरज असल्यास सध्याच विक्री करा, भाव मिळतील आणि ज्यांच्याकडे साठवण क्षमता आहे त्यांनी थोडा वेळ थांबल्यास भाववाढीचा फायदा घेता येऊ शकतो. स्थानिक बाजार पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. जास्त आवक असलेल्या बाजारात दर तुलनेने स्थिर असतात, तर कमी आवक असलेल्या बाजारात भाव हे झेपावत असतात. सप्टेंबर महिन्याचा इतिहास पाहिला तर 2022 मध्ये भाव 5258 रुपये, 2023 मध्ये 4860 रुपये आणि 2024 मध्ये 4644 रुपये राहिले होते. मागील काही वर्षात भाव कमी होत आहेत. सप्टेंबर 2025 मध्ये अंदाजे भाव 4515 ते 4895 रुपये दरम्यान राहतील आणि जागतिक मागणी आणि स्थानिक खरेदी भावाला आधार देऊ शकतात.
राष्ट्रीय आणि जागतिक परिस्थिती पाहिली तर भारतात उत्पादन अंदाजे 125 लाख टन मागील वर्षाच्या तुलनेत 1% कमी राहणार आहे. सोयाबीन निर्यात घटली असून सोयाबीन तेल आयात 54% वाढली आहे. जागतिक उत्पादन 427 लाख टन मागील वर्षाच्या तुलनेत 0.9% जास्त आहे. जागतिक पुरवठा जास्त आणि निर्यात कमी असल्यामुळे दरावर दबाव कुठेतरी राहणार आहे. तरीही सरकारने जाहीर केलेली MSP 5,328 रुपये प्रति क्विंटल शेतकऱ्यांसाठी आधार देणारी ठरणार आहे. आता एकंदरीत या सर्व गोष्टी पाहता सोयाबीन बाजार सध्या स्थिर असून हळूहळू वाढीच्या दिशेने जात आहे. शेतकऱ्यांनी भाव, साठवण क्षमता, स्थानिक बाजार आणि हवामानाचा विचार करूनच सोयाबीन विक्रीचा निर्णय घ्यायला हवा. शेतकरी बांधवांनो, तुमच्या भागात सोयाबीनला किती भाव मिळत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच उपयुक्त कृषी बाजार माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.